मी रुसणार, तूही रुसणार, मग मनवणार कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर नातं निभावणार कोण? मी अबोल, तूही अबोल, मग बोलणार कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर मनातले शब्द समजणार कोण? मी हात सोडला, तूही हात सोडला, तर सोबत राहणार कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर साथ देणार कोण? ना मला चूक मान्य, ना तुला चूक मान्य, मग पहिल्यांदा माफी मागणार कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर नेमकं बरोबर कोण? मी अहंकारात, तूही अहंकारात, मग वाद मिटवणार कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर प्रेम करणार कोण? आयुष्य कोणाचंच शाश्वत नाही. काय माहीत उद्या तुझ्या माझ्यातलं नसेल कोण? जर चुकून डोळे मिटले दोघांमधील एकाने तर सांग ना मला, यावर आयुष्यभर रडेल कोण? प्रत्येक गोष्ट अशी मनावर घेतली तर नातं निभावणार कोण?